ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीचं काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. प्रेक्षकांच्या मनावर साम्राज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर. ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजीच्या अभिनयातून ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट रोजी वयाच्या 69व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनामुळे सिनेमासृष्टीत शोककळा पसरली, तसेच प्रेक्षकांनाही धक्का बसला. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेतील ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर पूर्णा आजीचं भूमिका कोण साकारणार हा प्रश्न अनेकांना पडलाय. तर बरेच जणांना ती भूमिका कोणी साकारू नये असं वाटतंय. सोशल मीडियावर काहींनी पूर्णा आजीच्या अनेक अभिनेत्रीचे नावं सुचवले. काही जणींनी रोहिणी यांचं नाव सुचवलं, तर काहींनी शमा देशपांडे या भूमिकेसाठी योग्य असल्याचं असं म्हटलं. स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेतील आकांक्षा पूर्णा आजी म्हणून द्या असं नाव सुचवलं, तर काहींनी सुहास जोशी यांचं नाव सुचवलं, तर काहींनी ज्योती चांदेकर यांच्याशिवाय पूर्णा आजी कोणीच साकारू शकत नाही असे म्हटले. तरी याबद्दल मालिकेचे निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी न्यूज वाहिनीसोबत संवाद साधताना असं म्हटलं होतं. पाहूया जिने आपल्याला काय म्हटलंय तर.
इतकी वर्ष त्या काम करतायत आणि she is so well known actress, पण पूर्णा आजीची छाप तिने एवढी सोडलेली आहे ना आता की शो मस्ट गो ऑन. आपल्याला कोणाला तरी घेऊन ते काम पुढे करावं लागेल, पण ते डिफिकल्ट
डिफिकल्ट. पण याबद्दल काही प्रोडक्शनने, चॅनलने विचार केला?
तर मित्रांनो, पूर्णा आजीच्या अभिनयातून तुम्हाला बघायला कोण आवडेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.